सुके कुठे गेलं?
अरे सुक्या, अरे चल की लवकर, माग काय राहिलंय बे तुझं?
Wait wait, don't disturb me.
Don't disturb me.
Okay okay, बस इथंच बोंबलत, आम्ही जातो. चल रे विक्या.
अरे असं काय करताय सा, थांबा की.
आता आम्ही काय केलंय बाबा?
तुम्ही तेवढी ते पूजा बरोबर ओळख करून घेतलाय सा आणि माझी नाही वे.
घ्या आता. तरीच म्हणलं याचा जीव कुठं अडलाय अजून.
बरोबर, थांबा दोन मिनिटं, मी ओळख करून घेऊन येतो. हा
अवघड आहे गड्या.
ए काय अवघड आणि कुणाचं रे?
तुझं नाही रे, त्या पोरींच.
वय. <laughs>
बरोबर, दोन मिनिटं थांबा, मी आलोच.
काय चाललेलं असते.
सर
अरे सुकांत, कॉलेज सुटलंय ना?
हा हो,
मग जा की घरला, मसरवाडा बघत असतील तुझे.
काय सुक्या, झालं का तुझं इंट्रोडक्शन?
हे काय झालं ना आताच.
काढा काढा माझी इज्जत.
काय करते आमची माऊ?
आई बाबा आले.
हम्म हम्म ठीक आहे.
अहो बाबा आला, बसा, पाणी आण.
माऊ काय चाललंय माऊच? अभ्यास झाला? वा बेस्ट. म्हणून खेळणं चालू आहे वय. हा तरीच. ओके, कसं चाललंय कॉलेज तुझं?
मस्त.
हम्म हम्म बरं ऐक, अं, सोमवारपासून कॉलेजला चार दिवस सुट्टी घे.
चार दिवस का?
हम्म सांग.
चार दिवस सुट्टी कशाला?
अगं सोनलचं लग्न ठरलंय.
हम्म, आपल्या सोनलचं.
हम्म आज दुपारीच अं, सदाचा फोन आला होता.
हम्म,
म्हटला लग्न अचानक ठरलं, मुहूर्तही जवळचाच निघालं.
चांगलं झालं बघा सोनलचं.
हम्म त्यामुळं म्हटला वेळ फार कमी आहे, पत्रिका द्यायला येऊ शकत नाही, फोनवरच आमंत्रण स्वीकार.
असू दे हो, सदाभाऊजी काय लांबचे आहेत का आपल्याला?
हम्म हो तर अं, म्हणूनच पूजाला म्हटलं चार दिवस कॉलेजला सुट्टी घे.
आपण जाऊ सगळे लग्नाला. हम्म
हो बाबा, घेते मी चार दिवस. उद्या सांगते सरांना.
हम्म हा आणि आमच्या माऊच्या सुट्टीचं काय?
हम्म तिची काय कायमची सुट्टी.
<laughs> हा चला, तयारी करायला पाहिजे लवकर.
क्या अरे दादाचा फोन आलता का नाही?
हा हा आला होता दोन दिवसापूर्वी.
मग काय बोलला, कधी येणार आहे?
मालक कुठं बाहेर गेले, त्यांच्या संग बोलतो म्हणला आणि मग निघतो म्हणा.
होय काय?
अरे पट्ट्यानो, इथं थांबून काय सेटिंग लावायला सवय?
ए कसलं सेटिंग आता?
हा कसली सेटिंग रे?
सेटिंग म्हणजे माहित नाही? <laughs>
ए लोटक्या, आता सांगतेस का सेटिंग म्हणजे काय ते?
अरे सेटिंग म्हणजे मुलींवर लाईन मारणे.
बोंबला आता.
धन्यवाद भावा, इथंच भेटलायसा, वर तेवढं भेटू नका.
यात काय आता खरं तेच सांगितलं ना व.
होय खरं आहे तुझं. अरे पण चोराच्या मनात चांदच रे.
नाहीतर काय, हे कवा सुधारणार रे?
हे बघ, खरं सांगितलं तरी पण तुम्ही असं करताय वे.
अरे बाबा, पण आम्ही कुठं कोणावर लाईन मारायलोय तेव्हा?
मग इथं थांबून काय करायला?
हे बघ, इथे विक्याच्या दादाचा विषय चालू आहे, कुठल्या पोरगीचा नाही.
मी कवा काय नाही म्हणलं, चालून दे की विषय. मला वाटलं.
हे बघ, तुझं वाटणं तुझ्याजवळच ठेव. नुसता पोरींच्या विषयात गुंग असतोय बयो गडी. विक्या, आता क्लास चालू होईल, याला घेऊन जा आणि मी ग्रंथालयातनं जाऊन येतो आणि तुला नंतर भेट.
चालतंय की,
जायला घेऊन पहिला.
चला.
रेजा साहेब आलात काय? कधी? आत्ता काय? बरोबर आलो. साहेब आज येऊ काय?
अरे शशी ये बस बाई बाई. बोल शशी, काय काम काढलं?
साहेब महत्वाचं काम होतं.
कामाबद्दल काय प्रॉब्लेम काय आहे काय?
होय. हा साहेब, काम सोडायचं म्हणतोय.
असं असेल ना, काय काय झालं, काय प्रॉब्लेम आहे? काय पगार वगैरे काय तुला वाढवून पाहिजे काय?
तसं काय नाही साहेब, अं, भावाचं कॉलेज चालू झालंय, घराची आणि रानाची कामं त्याच्यावर वाढलेली आहेत आता, आणि बाबांना पण काम होत नाही, म्हणून गावाकडे जायचं म्हणतोय.
मग बर, बरं बर, ठीक आहे. आता तेवढं काम चांगलं करतोय तरी पण घरचे प्रॉब्लेम आहे असं तुला जर वाटत असेल तर ठीक आहे.
हा
मग कधी येणार आहेस तू?
हा, हे काम आवडतो आणि जायचं म्हणतो साहेब.
तू एक काम कर, तुझा जो पगार जो काय असेल तो जाताना आठवणीने घेऊन जा मग.
हा, येऊ साहेब.
ओके, चला.
ठीक आहे.
हां बोल.
अरे हे मला काहीच गणित समजणार रे.
हम्म.
काय काय
काय नाही. ते ना एक्स प्लस वाय बरोबर झिरो is इक्वल टू, मॅडमने मला हेच सांगितलं होतं ना?
हम्म. हम्म. मग तेच मला काही समजणार रे, म्हणून तुला विचारलं.
हां हां.
हाय.
हाय.
अरे इथे का थांबलाय?
अरे ती पिरियड ऑफ आहे ना म्हणून थांबलोय.
हा.
बरं थांबा मग, आमच्या क्लासची वेळ झाली, आम्ही निघतो. बाय.
हा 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 बरोबर.
तुला सांगतो त्याला.